नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुमचा जिल्हा बघायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या व त्या जिल्ह्याला वितरित निधी, याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये अनुदान वाटप सुरू झाले का नाही झाले किंवा वाटप सुरू झाले तर हेक्टरी किती रुपये झाले आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कधीपासून वाटप सुरू होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली होती आणि ती अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली होती. त्यानंतर वाटप प्रक्रिया थांबलेली होती, बंद होती, वाटप अद्यापर्यंत शेतकऱ्यांना झालं नव्हतं. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त ती तेरा जवळपास तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एक प्रति हेक्टर कमीत कमी तेरा हजार सहाशे आणि जास्तीत जास्त छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर अशा प्रकारचं नुकसान भरपाई जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण राज्यातील चौतीस जिल्ह्यांची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांसाठी दोन कोटी साठ लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून याची वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दुसरा जिल्हा ठाणे आणि ठाणे जिल्ह्यातील सातशे सव्वीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये वाटप करण्याची प्रक्रिया राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. तिसरा जिल्हा रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्यातील तीनशे पासष्ट शेतकरी बांधवांना अकरा लाख पासष्ट हजार रुपये, रायगड जिल्ह्यातील चार हजार पाचशे साठ शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख चार हजार रुपये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहाशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा लाख चौसष्ट हजार रुपये, नाशिक जिल्ह्यातील पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील सातशे बत्तीस शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख रुपये, याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना दहा कोटी वीस लाख रुपये, अहिल्यानगर जिल्ह्यातील एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी पात्र लाभार्थ्यांना अठ्ठावीस कोटी सदतीस लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील एकोणीस हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांना अठरा कोटी पंधरा लाख रुपये, सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव पात्र शेतकऱ्यांना ब्याऐंशी कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, सातारा जिल्ह्यातील एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना पंचवीस लाख चौसष्ट हजार रुपये, सांगली जिल्ह्यातील एकतीस हजार पाचशे ते एकतीस हजार पाचशे छत्तीस शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी अकरा लाख रुपये, कोल्हापूर जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकऱ्यांना दोन लाख तेहतीस हजार रुपये. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अठ्ठावन्न हजार रुपये. जालना जिल्ह्यातील एक लाख एक जालना जिल्ह्यातील एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे एकोणीस शेतकऱ्यांना एकशे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपये. बीड जिल्ह्यातील पंधरा शेतकऱ्यांना दोन लाख एकोणीस हजार रुपये. लातूर जिल्ह्यातील सहाशे पंचावन्न शेतकऱ्यांना पस्तीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये. धाराशिव जिल्ह्यातील एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांना दोनशे सॉरी धाराशिव जिल्ह्यातील एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांना चार लाख एकोणतीस हजार रुपये. नांदेड जिल्ह्यातील तीन हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना आठ कोटी आठ कोटी ऐंशी लाख रुपये. परभणी जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार सातशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी ऐंशी लाख रुपये. हिंगोली जिल्ह्यातील एक हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना एकशे सदुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पासष्ट हजार रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटी चौतीस लाख रुपये. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील दोन याचबरोबर अकोला जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणपन्नास शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख रुपये. पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील दोन लाख सहा हजार एकशे चौसष्ट शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख रुपये. अमरावती जिल्ह्यातील दोन लाख सत्त्याण्णव हजार नऊशे बहात्तर शेतकऱ्यांना तीनशे सत्तावन्न कोटी पंच्याण्णव लाख रुपये. यवतमाळ जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकावन्न शेतकऱ्यांना एकोणसत्तर लाख पस्तीस हजार रुपये. वर्धा जिल्ह्यातील स वर्धा जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना एक लाख तेवीस हजार. नागपूर जिल्ह्यातील एक लाख एक लाख ऐंशी हजार सॉरी नागपूर जिल्ह्यातील अठरा हजार सत्तर शेतकऱ्यांना बत्तीस कोटी अडुसष्ट लाख रुपये. भंडारा जिल्ह्यातील सव्वीस हजार दोनशे नऊ शेतकऱ्यांना तेवीस लाख अठरा हजार. गोंदिया जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांना वीस कोटी चोपन्न लाख हे पहिल्या टप्प्यातले आहेत. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील दुसऱ्या प्रस्तावानुसार पंचवीस हजार पंचवीस हजार चोपन्न शेतकऱ्यांना छत्तीस कोटी वीस लाख आणि एकूण गोंदिया जिल्ह्याला छप्पन कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये. चंद्रपूर जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना सव्वीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये आणि गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार तीन शेतकरी पात्र आहेत आणि एकूण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकऱ्यांना दोन हजार एकशे नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर तर मित्रांनो, हे जे काही पैसे आहेत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या, वितरित निधी, संपूर्ण आकडेवारी, संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत माहिती शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.